स्वार्थी लोकांची नऊ लक्षणे. नंबर एक, ज्या ज्या वेळी त्या व्यक्तीला गरज पडेल त्या त्यावेळी तो तुमच्या जवळ येईल, तुमच्याशी गोड गोड बोलू लागेल. थोडक्यात काय काम काय तर तुमचा वापर करणार आहे आणि जेव्हा त्याला त्याची गरज संपेल तेव्हा ते तुम्हाला बोलणारसुद्धा नाही, तुमच्या जवळूनसुद्धा जाणार नाही. लक्षात ठेवा, अशी व्यक्तीसुद्धा मतलबी व्यक्ती असते. नंबर दोन, व्यक्ती बोलते एक आणि करते वेगळे. त्याच्या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये फरक असतो. अशी व्यक्ती ही स्वार्थी असते. ती तुम्हाला तोंडावरती हो म्हणते, पण ज्यावेळी प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र ती व्यक्ती तुमच्यासमोर नसेल. अशा व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. ही व्यक्ती शंभर टक्के स्वार्थी आहे. नंबर तीन, ही व्यक्ती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वचन देईल, आश्वासने करेल, साथ देण्याचा विश्वास देईल, मात्र कोणताही वचन, कोणतेही जे तुम्हाला ज्याची सगळ्यात जास्त गरज असेल, तुम्ही काहीतरी अडचणीत येता, प्रॉब्लेममध्ये येता, तुम्हाला त्या व्यक्तीची सगळ्यात जास्त गरज असते, तेव्हा या व्यक्ती तुम्हाला साथ देत नाहीत, तुमच्यापासून लांब जातात, गायब होतात. कारण त्यांना माहीत असते की तुम्ही अडचणीत आहात आणि आता तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदत करायची आहे. आणि या व्यक्ती फक्त स्वतःसाठी जगतात. त्या व्यक्ती तुमची काय इतर कोणाचीही मदत कधीच करणार नाही. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती केवळ गरजेला तुमच्या जवळ येते तेव्हा तिची बरोबर संबंध ठेवण्यात कोणताही अर्थ नसतो. नंबर चार, एखादी व्यक्तीला सारखी मदत करता आणि एक दिवस अचानक तुम्हाला जर काही अडचण आली आणि तुम्हाला त्या व्यक्तीची मदत हवी असल्यास ते तुम्हाला कुठल्याही कारणाने सांगून प्रसंग टाळतात. समजून घ्या की असा व्यक्ती स्वार्थी आहे. त्याच्याजवळ कारणांचा खजिना आहे, त्यावर तुम्ही कशीच मात करू शकत नाही. तो व्यक्ती तुम्हाला असे काही कारण शोधून सांगेल की तुम्ही त्याच्यावर गुडघे टेकवाल. नंबर पाच, स्वार्थी असलेला व्यक्ती स्वतः काहीच प्लॅन करेल आणि स्वतःचाही प्लॅन रद्द करेल, कारण त्यात तुमचा निर्णय असण्या सांगण्याचा काहीच प्रश्न नसतो, कारण तो व्यक्ती स्वार्थी आहे, तो फक्त त्याचाच स्वार्थ बघेल. नंबर सहा, या व्यक्ती प्लॅन बनवतात, योजना बनवतात, मात्र ऐनवेळी या योजना स्वतःच कॅन्सल करतात. उदाहरणार्थ, तुम्हाला सांगितले की आपण आठवड्यामध्ये या या ठिकाणी फिरायला जाऊ, असे असे काम करू, असा काहीतरी प्लॅन बनवतात, मात्र ऐनवेळी स्वतःच तो प्लॅन कॅन्सल करून टाकतात. अशा व्यक्तींपासून सावध राहा. नंबर सात, अशा वेळी सतत सर्वांना खुश ठेवण्याचा दिखावा करत असतात. ते असे दाखवतात जणू काही मी सर्वांना खुश ठेवतो. अशा प्रकारच्या दिखावा करणाऱ्या व्यक्तीला स्वार्थी म्हणतात. नंबर आठ, या व्यक्ती सतत लोकांचे ध्यान आकर्षित करण्यात प्रयत्न करत असतात. त्यांना वाटते की प्रत्येक लोकांनी त्यांच्याकडे पाहावे, त्यांच्याविषयी बोलावे. स्वतःकडे ध्यान आकर्षित, लक्ष आकर्षित करायचा सातत्याने जर ते प्रयत्न करत असतील तर अशा व्यक्तीसुद्धा स्वार्थी असतात. जर तुमच्या जीवनात अशी व्यक्ती असेल तर आजच त्यांच्यापासून दूर जायला हवं.
नंबर नऊ, जे व्यक्ती जे काही करतात फक्त स्वतःसाठीच करत असतील आणि त्यामध्ये दुसऱ्याचा येत किंचितही विचार करत नसतील तर समजून जा की या व्यक्ती स्वार्थी आहेत. त्या दाखवतील असा की ते तुमचा विचार करीत आहेत, मात्र त्या विचारांमध्ये केवळ त्यांचे स्वार्थ भले असते, त्यामध्ये तुमचे कोणतेही भले होणार नसते. आणि म्हणून हे आपण जाणून घ्यायला हवे. मित्रांनो, शेवटची दहावी गोष्ट फार महत्त्वाची आहे की हा व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी तुमच्याशी मित्रता करतात अथवा नाते जोडतात. धन्यवाद.